ज्यांच्या तुकड्यावर जगलात त्यांना मस्ती दाखवता, योग्यवेळी प्रत्युत्तर देऊ, अमोल मिटकरींची राजन पाटलांना वॉर्निंग. सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीमध्ये उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरल्यानंतर राजन पाटील यांचे सुपुत्र बाळराजे पाटील यांनी जोरदार आनंद साजरा केला आणि यावेळी बाळराजे पाटील यांनी ajitpawar यांना उद्देशून एक वक्तव्य केले. ajitpawar तुम्ही सगळ्यांचा नाद करा पण अनगरकरांचा नाही, असे वाक्य बाळराजे पाटील यांनी बोट दाखवत उच्चारले. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक अमोल मिटकरी यांनी प्रत्युत्तर दिले आहे. ज्यांच्या तुकड्यावर जगला त्यांच्याबद्दल केलेली मस्तीची भाषा याला प्रसंगी योग्य उत्तर देऊ, असा इशारा अमोल मिटकरी यांनी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायतीची निवडणूक गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेचा विषय ठरते आहे. अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये गेलेल्या राजन पाटील यांची गेल्या अनेक वर्षांपासून अनगरमध्ये अनभिषिक्त सत्ता आहे. मात्र यंदा अजित पवारांनी अनगर नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उज्ज्वला थिटे यांना थेट रिंगणात उतरवून राजन पाटील यांच्या सुनेसमोर आव्हान उभं केलं होतं. अनगर नगरपंचायतीमधील राजन पाटील यांच्या पॅनलच्या सतरा जागासमोर कोणी उमेदवारच उभा नसल्याने बिनविरोध निवडून आल्या होत्या. मात्र नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत उज्ज्वला थिटे यांनी शड्डू ठोकल्याचे राजन पाटील यांची काहीशी कोंडी झाली होती. मात्र मंगळवारी उमेदवारी अर्जाच्या छाननीत उज्ज्वला थिटे यांचा उमेदवार अर्ज नाट्यमयरित्या बाद ठरवण्यात आला. त्यांची उमेदवारी अर्जावर सूचक म्हणून कोणाचीही सही नव्हती आणि हे तांत्रिक कारण देत निवडणूक अधिकाऱ्यांनी उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज बाद ठरवला आणि त्यानंतर राजन पाटील यांच्या समर्थकांनी अनगर नगरपंचायतीच्या बाहेर एकच जल्लोष केला. Bureau report, S B N Marathi, Solapur.